शिवसेना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अमर पाटील यांचा मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला.
हत्तूर जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य अमर रतिकांत पाटील यांची शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाच्या जिल्हाप्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी पाटील यांना निवडीचे पत्र मुंबई येथे बाळासाहेबांची शिवसेना भवन येथे पक्षाचे सचिव संजय मोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, संपर्क प्रमुख महेश साठे, माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे उपस्थित होते. अमर पाटील यांची जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या जुळे सोलापुरातील राहत्या घरी लक्ष्मी या निवासस्थानी मित्रपरिवार व शिवसैनिकांच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी व घोषणाबाजी करत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी येणाऱ्या महापालिका व जिल्हा परिषद निवडणुकीत जास्तीत जास्त संख्येने उमेदवार निवडून आणू व eknath shinde यांनी दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया नूतन जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी बोलताना दिली.
प्रथमतः मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे मुख्य नेते, त्यांच्या आशीर्वादानं, तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं, तसेच आमचे संपर्क मंत्री, कॅबिनेट मंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांच्या सहकार्यानं, आमचे शिवसेनाचे सचिव संजयजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे आमचे सोलापूरचे संपर्क प्रमुख माननीय आमचे महेश नाना साठे यांच्या सहकार्यानं व सर्व शिवसेना नेत्यांच्या आशीर्वादानं मला हा जिल्हाप्रमुख पद पदी मला मिळालेली आहे. प्रथमतः मी त्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, महानगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, सर्व ठिकाणी आम्ही शिवसैनिकांच्या सहकार्यानं, जनतेच्या सहकार्यानं भगवा फडकू असं मी ठाम विश्वास सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आज इथं व्यक्त करतो.
यावेळी पाटील समर्थक, शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.